मनोज बाबा शिंदे ॲक्शन मोडवर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे प्रवेशाचा ओघ, सचिन कांबळे यांच्या पक्षप्रवेशानं पक्ष बळकट. येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये मिरज तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाकडून जोरदार तयारी सुरू झाली असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे प्रवेशाचा ओघ दिसून येत आहे. बोलवाड गावचे उपसरपंच सचिन कांबळे व 9 विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांसह 40 पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सांगली येथील पक्षाच्या ऑफिसमध्ये झाला. आंबेडकरी चळवळीतील तसेच प्रशासनातील कार्यपद्धतीचा सखोल अभ्यास असलेले कार्यकर्ते सचिन कांबळे यांच्या पक्षप्रवेशामुळे मिरज पूर्व भागात इतर मोठ्या पक्षांना धक्का मानला जात आहे. मनोज बाबा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या जागा मिळतील असा विश्वास देवराजदादा पाटील यांनी व्यक्त केला. जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मिरज तालुक्यात मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असंही ते म्हणाले. या निवडणुका मनोजबाबा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ताकदीनं लढवल्या जाणार असल्याची घोषणा जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील यांनी केली आहे. सांगली जिल्ह्यातील पहिली जिल्हा परिषद उमेदवारीची मागणी यावेळी करण्यात आली असून या मागणीमुळे पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. यावेळी बोलताना आंबेडकरवादी विचारसरणीचे कार्यकर्ते सचिन कांबळे म्हणाले की गतवेळी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत पराभव झालेली जागा यंदा विजयी करून मनोजबाबा शिंदे यांच्या ताब्यात देणार आहोत. पंचायत समितीचा सभापतीही मनोजबाबा शिंदेच ठरवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बोलवाड गावातील अनेक ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे संचालक, माजी पंचायत समिती सदस्य तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यामुळे मिरज तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटनात्मक ताकद आणखी वाढली आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सांगली जिल्हा अध्यक्ष देवराजदादा पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रणव पाटील, रमजान शेख, तात्यासो पाटील, भाऊसाहेब नरगच्चे, महादेव गुरव, दस्तगीर शेख, शोयब बारगीर, प्रवीण कांबळे, वंदना खोत, पुष्पावती पाटील, दीपाली कांबळे, रुपाली कांबळे, परवीना हवलदार, हरुण शेख, सतीश गस्ते यांच्यासह परिसरातील मान्यवर व पक्षांचे अनेक असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.